नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना अंतर्गत सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये ही योजना सुरू सुरू झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म जमा झाले आहे तर त्या माता बहिणीच्या महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अजूनही पैसे आले नाहीत तर अशा महिलांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जर पैसे आले नसतील तर पुढे काय करायचं, तुमचे जे काही बँक अकाउंट आहे तर त्यामध्ये तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही कसं चेक करायचं याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो. मित्रांनो, तुमचं जे काही आधार कार्डवरती तुमचं जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत तर त्यासाठी या लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमचा फॉर्म जमा झाला आहे, पण दिलेल्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड लिंक केलेले नाही. सदर बँक खात्याशी आपले आधार कार्ड लिंक त्वरित संलग्न करून घ्या, ज्याद्वारे डी बी टीद्वारे पैसे येणार आहेत. असे असा मॅसेज जर तुम्हाला आला असेल तर मित्रांनो घाबरून जायचं कारण नाही. तुमचं बँक ज्या जो बँक खातं तुम्ही फॉर्म भरता वेळी दिलेला आहे तर त्या फॉर्म त्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे की न किंवा नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. अगदी आता आपण आधार कार्डच्या वेबसाईटवर जाऊन माय आधार या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या बँक खात्याशी आधार संलग्न आहे की नाही हे चेक करायचं आहे. अगदी चला तर मित्रांनो पाहूया माय आधार ह्या वेबसाईटवरती जाऊन आपल्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक आहे की नाही, संलग्न आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला प्रथम जायचं आहे ते म्हणजे माय आधार या वेबसाईटवरती. जी काही आधार कार्डची वेबसाईट आहे तर त्यावरती माय आधार टाईप करायचं आहे गुगलवरून. माय आधार माय आधार टाईप केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. यामध्ये प्रथम आपल्याला सर्व्हिस दिसते आहे, Aadhaar card service, get Aadhaar, update Aadhaar, download Aadhaar. तर यामध्ये आपल्याला जे काही आधार कार्ड सर्व्हिस आहे तर त्यावरती क्लिक करायचं आहे. आधार सर्व्हिस क्लिक क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली ऑप्शन दिसणार आहेत ते म्हणजे मित्रांनो यामध्ये खाली आल्यानंतर आपल्याला दिसणार आहे ते म्हणजे आधार लिंकिंग स्टेटस. तुमचं आधार लिंकिंग स्टेटस आहे का ते पाहायचं आपल्याला. यामध्ये मित्रांनो आता खाली आपल्याला जे काय तुम्हाला थंब दिसतोय तर या थंबच्या खाली आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इनमध्ये प्रथम आपल्याला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला कॅपचा टाकायचा आहे.
Log in with O T P केल्यानंतर आपल्याला आपल्याला ओ टी पी येणार आहे. तुम्ही जो नंबरवरून आधार कार्ड लिंक आहे तर त्या नंबरवरती तुम्हाला ओ टी पी येणार आहे. आधार कार्डच्या लिंकिंग मोबाईल नंबरवर ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी ओ टी पी आला आहे. ओ टी पी जे काही जो तुमचा ओ टी पी येईल तो या ठिकाणी टाईप करायचा आहे, आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इन ऑप्शन दाबायचा आहे. आपण लॉग इन केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला खाली इंटरफेस दिसेल, तुम्हाला विविध ऑप्शन दिसतील. त्यामध्ये आपल्याला जे काय आपल्या बँक खात्याशी बँक सीडिंग स्टेटस आहे तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, बँक सीडिंग स्टेटस. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने congratulation your Aadhaar bank mapping has been done अशा पद्धतीने जर तुमच्या म मोबाईलवरती दिस दिसत असेल तुम्हाला तर तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही, तुमचं बँकशी आधार कार्ड संलग्न आहे. आणि जर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जे का तुम्हाला बँक अकाउंट नंबर, त्यानंतर तुम्हाला ॲक्टिव्ह हे ॲक्टिव्ह चिन्ह दिसत आहे, तर ज्या ज्यांना ॲक्टिव्ह दिसत आहे त्यांच्यासाठी काही टेन्शन घेण्याची गरज नाही, त्यांचं पैसे त्यांना येणार आहेत. पण मात्र ज्यांना इनॅक्टिव्ह दिसत आहे या ठिकाणी तर तुम्हाला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला संबंधित बँक खात्याच्या शाखेमध्ये जायचं आहे, ब्रँचमध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला सदर तुमचं जे काही बँकशी आधार कार्ड लिंक आहे ते स्टेटस तुम्हाला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तिथे अर्ज करून ते सर्व प्रोसेस करायची आहे. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने congratulations your your Aadhaar bank mapping has been done असं मेसेज असेल तर घाबरून जायची काही गरज नाही. पण ज्यांना हे चिन्ह ॲक्टिव्ह आहे, इनॅक्टिव्ह दिसत असेल तर या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे सदर बँकमध्ये जाऊन. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रक्रिया आहे. आधार कार्डशी आपल्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक आहे की नाही चेक करण्यासाठी, नसेल तर सदर बँकेमध्ये जाऊन आपल्याला आधार कार्ड स्टेटस संलग्न करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.